Taunting करणं म्हणजे काय? Criticism च असतो ते. Taunting म्हणजे क्रिटिसाइज करणंच असतं. फक्त Taunt आपण मारतो ना, ते जरा हसत खेळत मारतो, पण त्याच्यातनं आपण लोकांना त्याचे दोष दाखवत असतो. तर Taunting करणं हे वाईटच, हे पण एक is a part of the criticism only. म्हणून मगाशी मी म्हटलं, आपल्या बायकोला सतत Taunt मारत बसणं, तिच्याबद्दल, गरिबीबद्दल, तिच्या माहेरीबद्दल, माहेरपणाबद्दल, किंवा तिच्याकडनं काही चूक झाली असेल पूर्वी तिच्या आईवडिलांकडनं, त्याच्यावर Taunting करत राहणं हे पण वाईट असतं. ह्याने तुम्ही काहीही चांगलं फायदा होत नसतो. तुम्हाला एक रिलेशनशिपमधली गंमत सांगतो. आमच्याकडे पुण्याला एक आमचाच कार्यकर्ता आहे, त्यांनी त्याच्या मुलाचं लग्न होतं आणि या लग्नामध्ये कधीकधी ही काय म्हणतात त्याला आपलं चुकतं, काय म्हणतात त्याला मेजरमेंट म्हणा किंवा काय चुकतं कधी कधी. आणि मग काय होतं, जेवण कमी होतं, कमी पडतं, कारण किती लोकं येणं येणार याचा अंदाज नसतो कधी कधी आपल्याला. कधी कधी लोक जास्त येतात आणि आपल्याला जेवण कमी पडतं. तर त्यांच्या लग्नामध्ये काय झालं की मस्तपैकी लग्न चालू होतं, सगळेजण जेवत होते, खुश होत होते, सगळं होत होतं. आणि हळूहळू काय झालं, ते जेवण संपायला आलं होतं. आणि शेवटी तुम्हाला माहिती आहे की वऱ्हाडी मंडळी सगळी बसणार, नवरा नवरी बसणार, त्याच्याबरोबर सगळे महत्त्वाचे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची फॅमिली बसते ती शेवटी बसते जेवायला. आणि अशा वेळेला हे सगळे स्टेजवर उभे होते, नव नवरीकडचे वड नवरीचा व बाप आणि मुलाचा बाप दोघे स्टेजवर उभे होते. इतक्यात कोणीतरी येऊन नवरीच्या वडिलांच्या कानामध्ये काहीतरी सांगितलं आणि नवरीचे वडील तिथून धावत गेले. मग ह्यानी जरा चौकशी केली, काय झाला, कशासाठी गेला, आपल्या सुनेचा सुनेचे वडील का गेले निघून, म्हणून चौकशी केली तर त्यांना असं कळलं की तिकडे जेवण आता काही महत्त्वाचे पदार्थ संपले आणि आता ते आयत्या वेळेला करणं कठीण आहे. मुलीच्या वडिलांना तर काय म्हणतात फिट येण्याचीच बाग, म्हणजे काय म्हणतात चक्कर येण्याचीच बा बाकी राहिली होती आणि तो एकदम घाबरला होता की आता काय होणार, नवरी नवरा नवरीचे लोकं बसणार आणि आपलं जेवण बरोबर नाही होणार आहे, म्हणून तो एकदम हताश झाला होता. इतक्यात हा जो आमचा कार्यकर्ता होता, म्हणजे आमचा नामधारक आम्ही ज्याला म्हणतो, तो तिथे गेला आणि त्याने विचारलं काय झालं बाळा, सांगा बाबा मला सांगा काय झालं म्हणून. तर त्याने सांगितलं असं असं झालेलं आहे. तो म्हणतो कसली काळजी करता, जेवण हे महत्त्वाचं नाही, आपलं रिलेशन महत्त्वाचं आहे, तुम्ही खा काही काळजी करू नका, तुम्ही जे आहे डाळ भात ती आम्हाला वाढा, आम्ही आनंदाने खाऊ असं सांगितलं. आनंदाने खाऊ म्हणून सांगितलं. त्याला किती बरं वाटलं असं सांगा, मुलीच्या बापाला किती बरं वाटलं असेल.
असं आपण करतो का? आपण असं करत नाही. आपण काय केलं असतं, तिकडून उठून निघून गेलो असतो. नवरे ना मोठे नवरेपदाचं हे दाखवायला गेलो असतो आपण आणि तिथून निघून गेलो असतो आणि सगळ्या लग्नाचा विचका करून टाकला असता. पण ह्यांनी काय सांगितलं, आणि पुढलं वाक्य जास्त महत्त्वाचं, ते इथे जास्त रेलेव्हंट आहे ते सांगतो. त्यांनी पुढे काय सांगितलं, तुम्ही आहे ते वाढा, आम्ही जे आनंदाने खाऊ, आणि याच्या पुढे ह्या विषयावरनं तुमच्या मुलीला आमच्या घरामध्ये कोणीही टोमणे मारणार नाही याची मी गॅरंटी तुम्हाला देतो. हा विषय आला म्हणून सांगितलं, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो म्हणून सांगितलं. काय वाटलं असेल हो मुलीच्या बापाला? तुम्ही समजून घ्या, मुलीचा बाप तुम्ही आहात, किती बरं वाटलं असेल. आणि तुम्ही आयुष्यभर त्याची म्हटलं ऋणी राहिले असाल, ऋणी. आणि तुमचे रिलेशन दोघांचे इतके सुंदर झाले, त्यांची त्यांची मुलगी किती घरामध्ये खुश झाली असणार, हे सगळं विचार करा. तुम्हाला किती फायदे. जेवणाला काय महत्त्व असतं, रोज घरी जेवता तुम्ही, त्यात काय मोठं असतं. पण हे जर तुम्ही जर तसं जर ॲक्शन त्यांनी घेतली नसती तर आयुष्यभर दोघांचं वाकडं शत्रुत्व झालं असतं. म्हणून एक लक्षात ठेवा की आपलं टोमणे मारण्याने कोणाचंच भलं होत नाही. टोमणे मारण्याने होतं ते वाईटच होत असतं. There is a difference between react and respond. React म्हणजे इमिजिएटली आपण रिॲक्ट होतो without thinking, without reasoning we react immediately. आणि रिस्पॉन्स म्हणजे काय असतं, we thoughtful reaction असते ती. Response is thoughtful reaction. आणि थॉटफुल रिॲक्शन म्हणजे काय, विचार करून मग रिॲक्शन, समजलं ना? म्हणून विचार करायला पाहिजे तुम्ही, कुठली गोष्ट लगेच रिॲक्शन द्यायची नाही आपली. म्हणून जे लोक रिए लगेच रिॲक्ट होतात ना ते नंतर फसतात. म्हणून हे महत्त्वाचं आहे. आपल्याला ना लहान लहान गोष्टीकडे आपलं लक्ष नसतं. म्हणून प्रिज्युडाईसचा अर्थ काय माहिती आहे ना, प्रिज्युडाईस म्हणजे काय, प्री जज, ज्युडाईस म्हणजे ज्युडिस म्हणजे जज. म्हणून प्रिज्युडिस म्हणजे काय की judge before you know him, before you know the problem, before you know the person, you judge him. म्हणजेच पूर्वग्रह. पूर्वग्रह असता कामा नये कोणाबद्दल. म्हणून प्रिज्युडाईस मतानी कुठलंही काम करता कामा नये, लक्षात ठेवा. असेल त्याचा पूर्वीचा इतिहास खराब असेल तरी प्रत्येक गोष्ट त्याच्या तोला मोलानीच बघून आपण त्याच्याबद्दल बोललं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे, अंडरस्टँड केलं पाहिजे. आणि नंतर जर तुम्ही रिस्पॉन्स दिला तर it is a thoughtful response आणि तो मॅच्युअर रिस्पॉन्स असतो, मॅच्युअर, हे लक्षात ठेवा.